जबरदस्त.
काय मॅडम, रमजान आणि लग्न सराईला स्पेशल ऑफर आहे का नाही?
अरे, आणली आहे ना बाबा, जबरदस्त ऑफर आणली आहे. आता शॉपिंग करायला मार्केटला किंवा मॉलला जायची गरज नाही लागणार, कारण की या शॉपमध्ये मिळत आहे पेपर कॉटन, खादी आणि linen shirt, buy one get two free आणि लग्न सराईसाठी स्पेशल कुर्ते, buy one get one free. Jeans, Armani, cargo, chinos काही घ्या, buy two get five free. Formal shirt, casual shirt काही घ्या, buy one get nine free. लहान मुलींसाठी सुंदर सुंदर टॉप, एक घ्या, चार घरी घेऊन जावा. एवढंच नाही तर लहान मुलांच्या शर्टची जबरदस्त व्हरायटी आहे, एक घ्या आणि नऊ घरी घेऊन जा. लहान मुलींसाठी आणि मुलांसाठी जबरदस्त पॅन्टची व्हरायटी सुद्धा आहे. कोणतीही दोन खरेदी करा आणि कोणतेही पाच घरी घेऊन जावा. सगळ्यांचं झालं, पण आपल्या लाडक्या बहिणींसाठी सुद्धा जबरदस्त ऑफर आहे. कोणतेही दोन टॉप घ्या, सात टॉप फ्री. दोन जीन्स घ्या, पाच जीन्स फ्री. कोणतीही एक कुर्ती घ्या आणि चार कुर्ती फ्री घेऊन जावा. कुठे यायचं फक्त?
Apache
Family shopping mall, Kharadi, Pune.